नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे प्रमुख गट आहेत त्या गटांच्या सर्व चारही जे मेळावे झालेले आहेत आणि या मेळाव्याच्या निमित्ताने सध्या आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे यांच्या शिवसेनेचा यशोदीप मंगल कार्यालय येथे मेळावा झाला. त्यानंतर आमदार नारायणआबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाटील गटाचा मेळावा जेऊर येथे झाला. त्यानंतर माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा मेळावा नालबंद मंगल कार्यालय येथे झाला. शिंदे गटाचा हा मेळावा होता. त्याबरोबर बागल गटाचा देखील भाजपचा मेळावा बागल गटाच्या नेतृत्वाखाली काल झालेला आहे. करमाळा तालुक्यात सतत गटातटाचं राजकारण चालत आलेलं आहे. इथे जगताप असतील, पाटील असतील, बागल आणि शिंदे हे प्रमुख गट करमाळा तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहेत आणि या गटाच्या भूमिका या कायम केंद्रस्थानी मानल्या जातात. सध्या पक्षीय राजकारणाचा जोर जरी वाढत असला तरी देखील इथे गटाच्या काय भूमिका राहतील यावरतीच बरीचशी समीकरणं अवलंबून राहतात. यामध्ये सावंत गट देखील सध्या चर्चेत येऊ पाहत आहे, कारण करमाळा नगरपालिकेमध्ये सावंत गटानं करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून येथे सत्ता मिळवलेली आहे आणि ग्रामीण भागात म्हणजे पांडे जिल्हा परिषदेच्या गटात देखील सावंत यांचं येथे उमेदवारीसाठी ते दावेदार आहेत. त्यामुळे त्यांच्या देखील याचा उल्लेख करावा लागेल. गेल्या काही दिवसापासूनची जे जर करमाळ्यातील राजकीय परिस्थिती जर पाहिली तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांना करमाळा तालुक्यातून बाहेर काढणं हा एकच अजेंडा असल्याचं दिसलं आहे. हे मी बोलल्यानंतर माझ्यावरती काही आरोप देखील येऊ शकतात, मात्र अनेक ठिकाणी याबाबत ऑफ the record बोललं जातं. शिंदेंना बाहेर काढणं हा एकमेव अजेंडा असल्याचं वातावरण सध्या तयार केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत आपण पाहिलं, त्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत देखील आपण हे पाहिलं. एक नेरेटिव्ह लोकांच्या मनामध्ये घुसवण्याचा प्रयत्न विरोधी गटाकडून केला जातो. मात्र आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीनिमित्त याबाबत चर्चा करावी लागत आहे आणि मी ही चारही मेळावे मी पाहिलेले आहेत आणि त्या मेळाव्यावरून शिंदे यांना बाहेर काढणं सध्या एवढं सोपं राहिलेलं नाही, कारण आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत शिंदे यांचा पराभव करण्यासाठी पडद्यामागून पाटील यांना मदत केली. शिंदे हे कारखाना सुरू करू शकत आहेत अशी सर्व अनेक लोकांची मानसिकता होती. मात्र हा कारखाना सुरू जर झाला तर त्यातून पुन्हा शिंदे यांचं राजकीय वजन वाढेल आणि पुन्हा ते इथून हलणार नाहीत या भूमिकेतून काही कार्यकर्त्यांनी हा कारखाना पाटील यांच्याकडे कसा जाईल याबाबत वातावरण तयार केलं. त्यानंतर पाटील हे कारखाना सुरू करू शकत नाहीत आणि कारखाना सुरू झाला नाही तर हा कारखाना का सुरू झाला नाही यामुळं पाटील यांच्यावरती टीका करता येऊ शकते ही देखील भावना यामध्ये होती. आणि दुसरं म्हणजे हा कारखाना बागल यांनी सुरू, ते तर या निवडणुकीत नव्हते, कारण निवडणुकीच्या सुरुवातीलाच त्यांनी आपण या निवडणुकीतून बाहेर पडत आहोत असं जाहीर केलेलं होतं. मात्र हा कारखाना सुरू होऊ नये अशीच एक प्रकारची भावना मतदानाच्या आधी झालेली होती. मात्र अशाही स्थितीत शिंदे यांचा जो मताचा टक्का आहे तो टक्का वाढलेला आहे. काल आपण शिंदे यांच्या भाषणात हा मुद्दा पाहिला. त्यानंतर 2 दिवसापूर्वी जेऊर येथे पाटील यांचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यात आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा 6 महिन्यापूर्वी माझ्याकडे दिला. या कारखान्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हा कारखाना सुरू करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र पाटील यांच्याकडे येण्याआधी हा कारखाना कोणाकडे होता हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळं अप्रत्यक्षपणे त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे तर बागल यांच्याकडे असल्याचा दिसतो. मकाई सहकारी साखर कारखाना हा कारखाना देखील बागल यांच्याकडे होता, मात्र तो कारखाना भाजपनं मदत करून देखील सुरू झाला नाही. यावेळेस पाटील यांच्या भाषणात देखील हा मुद्दा आला आणि काल शिंदे यांच्या भाषणात देखील हा मुद्दा आला. त्यामुळे पुन्हा बागल कारखान्याच्या माध्यमातून केंद्रस्थानी निशाण्यावरती येत आहेत. हे सर्व होत असताना बागल, जगताप, सावंत आणि पाटील यांची नेमकी Karmala तालुक्यातील राजकारणाबाबत नेमकी भूमिका काय आहे असा प्रश्न यातून तयार होतो. मात्र या सर्व गोष्टींमध्ये दुसरी जर बाजू पाहिली तर Karmala तालुक्यात पाटील गट हा मोठा आहे. साधारणतः 80,000 मतं त्यांना आहेत. 2 नंबरची मतं माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्याकडे आहेत आणि त्यांच्याच बरोबर ती बागल यांची देखील मतं आहेत. मात्र Karmala तालुक्याच्या राजकारणातून माजी आमदार संजयमामा शिंदे यांना बाहेर काढणं आणि पुन्हा आपलं राजकारण इथं सेट करणं अशी एक दबक्या आवाजात Karmala तालुक्याच्या राजकारणाची चर्चा सुरू आहे.
इथे उघडपणे याबाबत कोण जरी बोलत नसलं तरी देखील असं वातावरण सध्या तयार केलं जात असल्याचं प्रकर्षाने जाणवत आहे. आणि याबाबत काल शिंदे यांच्या मेळाव्यात काही वक्त्यांनी भाषणं देखील केलेली आहेत, तसा उल्लेख देखील झालेला आहे. त्यावरून शिंदे यांना Karmala तालुक्याच्या राजकारणातून बाहेर काढणं सोपं आहे का? नेमकं तुम्हाला देखील याबाबत काय वाटतं? कारण काही गोष्टींचा जर विचार जर केला तर काही गोष्टी या शिंदे गटासाठी Karmala तालुक्यातील राजकारणात पोषक आहेत असं दिसत आहे. मुळातच शिंदे यांचा गट Karmala तालुक्यात सक्रिय जो झाला तो म्हणजे Karmala तालुक्यातील राजकीय गटातटाच्या राजकारणात पर्यायी म्हणून शिंदे गटाकडे पाहिलं गेलं आणि शिंदे गटाचा या ठिकाणी वाढ होत असल्याचं आपल्याला दिसलं. 2014 मध्ये शिंदे यांचा निसटता पराभव झाला होता. त्यानंतर 2019ला माजी आमदार जयवंतरावजी जगताप सावंत हे शिंदे यांच्याबरोबर होते, तेव्हा देखील त्यांचा विजयी झाला. त्यानंतर बागल यांचा या निवडणुकीत पराभव झाला होता. 2014ला बागल यांचा पराभव झाला होता. बागल यांची मतं कमी कमी होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. मात्र शिंदे यांची देखील मतं या ठिकाणी वाढलेली आहेत. ही मताची आकडेवारी कालचा जर आपण व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये शिंदे यांनी सांगितलेला आहे आणि शिंदे यांचा गट इथे वाढत असल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. कालच्या सभेत त्यांनी याबाबत सविस्तर सांगितलेला आहे. तो व्हिडिओ आपण यूट्यूबवरती आहे, तो पाहू शकाल. म्हणजेच शिंदे यांचा गट सतत त्यांच्या मतात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे यांना करमाळ्यातून सहजपणे बाहेर काढणं एवढं सोपं राहिलेलं नाही. दुसरं, विधानसभा निवडणूक असेल, आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत सलग 2 वेळा पराभव होऊन देखील, कारण शिंदे यांनी काल त्यांच्या भाषणात हा मुद्दा मांडलेला आहे, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माझा देखील पराभव झाला आहे असं ते म्हणालेले आहेत. कारण ते देखील या निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार म्हणून होते. विधानसभा निवडणुकीत तर ते स्वतःच होते, त्यामुळे 2 वेळा त्यांचा पराभव झाला आणि हा पराभव झालेला असताना देखील त्यांच्या मेळाव्याला जी गर्दी होती ती धडकी भरवणारी गर्दी होती असं म्हणावं लागेल. कारण या मेळाव्याला फक्त फोनवरती मेसेज देण्यात आलेला होता आणि त्या फोनवरती एवढी गर्दी झाली हा चर्चेचा विषय झाला होता. शिंदे यांनी याबाबत देखील त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. त्यामुळं शिंदे यांना सहजपणे करमाळ्याच्या राजकारणातून बाहेर काढणं सोपं नाही असं दिसत आहे. याशिवाय तिसरा जो यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शिंदे हे सातत्याने एक सांगत आलेले आहेत की Karmala तालुक्याच्या राजकारणात मला सुसंस्कृतपणे राजकारण करायचं आहे. कुणाला कमी करणं, कुणाला हिनवणं किंवा कुणाला वाईट हे करून गुंडगिरी करून मला या करमाळा तालुक्यात राजकारण करायचं नाही. मला करमाळ्याचं राजकारण सुसंस्कृतपणे विकासाच्या मुद्द्यावरती मला निवडणूक लढायची आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच लोक मला मतदान करतील हा विश्वास आहे आणि तेच राजकारणाचा येणाऱ्या काळात देखील हेच राजकारण मी पुढे नेणार आहे असं ते सांगत आहेत. 2019च्या निवडणुकीत माझा विजय झाला. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मी विकास कामं केली. त्याच जोरावरती मी अनेक कार्यकर्त्यांना बळ दिलं. जुने ठेकेदार तेच तीच कामाची पद्धत मी बदलली. कुठल्याही अधिकाऱ्याला मी त्रास दिला नाही असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे आणि या सर्व ह्याच्यात मला लोकांनी निवडून दिलं. मात्र डावपेचात माझा पराभव केला गेला. शिंदे नको म्हणून विरोधक एकत्र आले आणि माझा पराभव केला असं ते या ठिकाणी म्हणालेले आहेत. एकूणच जर पाहिलं तर या निवडणुकीत शिंदे यांनी 3500 कोटीचा विकास निधी आणलेला होता असं त्यांनी आवर्जून सांगितलं. विधानसभा निवडणुकीत 2024चा एवढा निधी आणून सुद्धा माझा पराभव केला गेला, कारण माझ्याकडले जे कार्यकर्ते आहेत ते नेत्याशिवाय असलेले कार्यकर्ते आहेत. सर्वसामान्य माणसाची मी कामं केली, कधीही गटतट पाहिला नाही असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलं. आलेल्या प्रत्येक माणसाचे मी कामं करत गेलो, त्यामुळं मतं वाढत गेली आणि माझ्याकडं असलेल्या कार्यकर्त्यांना मी कायम बळ देतो, त्यांना वाऱ्यावरती सोडत नाही. कार्यकर्ता माझा उभा राहिला पाहिजे, तयार झाला पाहिजे, कार्यकर्ता हा आर्थिक सक्षम देखील झाला पाहिजे अशी माझी कायम भावना असते असं त्यांनी आवर्जून सांगितलं. माझा कोणालाही येथे त्रास नव्हता, त्यामुळे माझे मताधिक्य वाढत आहेत असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरा यातला जो मुद्दा होता, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं स्थानिक पातळीवरती आपण शिष्टमंडळ तयार करून उमेदवाऱ्या कोणाला द्यायच्या, निवडणुकीत रणनीती कशी असायला पाहिजे याबाबत आपण चर्चा करू आणि त्यातून आपण निवडणूक लढू. या उमेदवारांना तुम्ही विजयी करा, त्यांच्याकडून कामं करून घेण्याची मी जबाबदारी घेतो असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकूणच शिंदे यांच्याकडं जो कार्यकर्ता जोडत आहे तो त्यांच्याकडून कार्यकर्ता तुटत नाही असं चित्र कालच्या मेळाव्यात दिसलेलं आहे. अनेकांनी त्यांच्या भाषणांमध्ये हा उल्लेख देखील केलेला आहे, कारण सतत ते दोन पराभव होऊन देखील त्यांचे कार्यकर्ते जाग्यावर असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. अनेक वक्त्यांनी देखील यामध्ये हे मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे हे सहज, अगदी सहजपणे त्यांना करमाळा तालुक्यातून बाहेर काढणं सोपं नाही. त्यांना बाहेर काढण्याच्या नादात कुठला गट तोट्यात जात आहे का याचा देखील विचार होणं सध्या आवश्यक आहे अशी चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत कोण काय भूमिका घेईल हे देखील पाहावंच लागणार आहे.
यामध्ये आणखी एक जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शिंदे यांच्या गटातील अनेक कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस मनोगत व्यक्त केली त्यावेळेस करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दत्ता अडसूळ म्हणाले की विरोधी गटाचा फुसकाबार आहे. कुठला पेनड्राईव्हचा एक त्यांनी उदाहरण सांगितलं की संजय शिंदे यांनी जर विकास कामं केलेले नसतील तर तुम्ही पेनड्राईव्ह कुठला काढणार आहात असं ते त्यांनी सांगितलं. आणि गेटकिन उमेदवार नको, म्हणजे ऐनवेळी उमेदवारीसाठी आपल्याकडे प्रवेश करणाऱ्यांना आपण उमेदवारी द्यायची नाही, आपल्या गटातील कार्यकर्त्यांना उमेदवारी द्या असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते सुजित बागल यांनी देखील पण या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावरती आपण या निवडणुकीत उतरूयात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला या तालुक्यात फसवलं जात आहे, तुम्ही त्याला बळी पडू नका असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. मामांना संपवण्याच्या नादात स्वतः संपतील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं स्वतः संपतील हे वाक्य कुणाला होतं हे करमाळा तालुक्यातील विरोधकांनी आता विचार करण्याची गरज आहे. त्यांनी स्पष्टपणे कोणाचा उल्लेख जरी केलेला नसला तरी देखील हे शब्द खूप महत्वाचे आहेत. करमाळा तालुक्याच्या राजकारणात सध्या मामांना बाहेर काढण्याचा काही जो विरोधकांचा डाव आहे त्यांच्यासाठी हा शब्द होता. नेमका तो शब्द कोणाला आहे? कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात पाटील गट हा मोठा आहेच. पाटील गटाला इथे कमी समजण्याचं कारण नाही. पाटील गट हा एक नंबरचा गट आहे आणि साधारणतः 80,000 मतं त्यांना या तालुक्यातून मिळालेली आहेत. त्यामुळे पाटील यांचं यामध्ये काहीही नुकसान होत नाही. मात्र करमाळा तालुक्यात बाकीचे जे गट आहेत नेमकं त्या गटांची परिस्थिती काय आहे, मामांना बाहेर काढण्याच्या नादात त्यांच्यावरती याचा काही परिणाम होऊ शकतो का, हा विचार सध्या त्यांनी करण्याची गरज आहे. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये दुरंगी होणार, तिरंगी होणार की ही निवडणूक कशी होणार हे तर पाहावंच लागणार आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीत देखील शिंदे यांचा पराभव होणार की विजय होणार हे आत्ता जरी स्पष्ट नसलं तरी शिंदे यांना करमाळा तालुक्यातून बाहेर काढणं सहज आणि सोपी गोष्ट नाही. कारण शिंदे यांनी देखील सुरुवातीपासून अनेकदा ते सांगत आलेले आहेत की करमाळा ही माझी कर्मभूमी आहे आणि करमाळा हा विधानसभा मतदारसंघ, माझं गाव देखील त्या विधानसभा मतदारसंघात येत आहे, त्यामुळे मी या मतदारसंघातीलच आहे, त्यामुळे मी इथं काम करत राहणार, विधानसभा मतदारसंघात मी काम करत राहणार, करमाळ्यातील नागरिकांची मी कामं करत राहणार आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवणार आहे, सोडवत आलेलो आहे, यापुढे देखील सोडवणार आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे शिंदे यांना Karmala तालुक्याच्या राजकारणातून बाहेर काढणं आता तरी सोपं नाही असं म्हणावं लागेल. याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? शिंदे यांना बाहेर काढणं सोपं आहे? शिंदे यांना बाहेर काढण्याच्या नादात कोणता गट संपेल, काय होईल, हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. मात्र याबाबत नेमकं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.